ओम शांती. 7 मे 1984. या मुरलीचं नाव आहे बैलेंन्स ठेवल्यानेच वरदानाची प्राप्ती. आज प्रेमस्वरूप याद स्वरूप मुलांना प्रेमाची आणि यादची रिटर्न देण्यासाठी प्रेमाचा सागर बाबा या प्रेमाच्या सभेमध्ये आले आहेत. ही रुहानी प्रेमाची सभा रुहानी संबंधाच्या मिलनची सभा आहे, ज्याचा अनुभव पूर्ण कल्पामध्ये एकच वेळा होते. हे रुहानी प्रेम रुहांना खरा धीर देते, खरा रास्ता दाखवते, खरी सर्व प्राप्ती करवते. असा कधी संकल्पही आला नव्हता की या साकार सृष्टीमध्ये या जन्मात इतक्या सोप्या पद्धतीने असे आत्मा आणि परमात्माचे रुहानी मिलन समोरासमोर होईल. जसं बाबासाठी ऐकलं होतं, श्रेष्ठ ते श्रेष्ठ, खूप तेजोमय, तसेच भेटण्याची विधी पण कठीण आणि तपस्येची असेल असा विचार करत करत निराश झाले होते. पण बाबांनी ना उम्मीद मुलांना उम्मीदवार बनवलं, निराश मुलांना शक्तिशाली बनवलं, भेटीचा अनुभव करवला, पूर्ण प्रॉपर्टीचे अधिकारी बनवले. आज बापदादा मुलांना पाहून रुहरुहान करत होते की सगळ्या मुलांना नेहमी निश्चय आहे, प्रेम आहे, यादची लगन आहे, सेवेचा उमंग आहे, लक्ष पण श्रेष्ठ आहे. कोणाला विचारलं तर म्हणतात लक्ष्मी नारायण बनणार आहे. राम सीता कोणी म्हणत नाही. 16,000ची माळही एवढी आवडत नाही. म्हणतात 108च्या माळेचे मणी बनू. सेवेमध्ये ज्ञानामध्ये प्रत्येकजण कमी योग्यता समजत नाही.
तरी पण नेहमी एकरस स्थिती, नेहमी उडती कलेची अनुभूती, नेहमी एकातच समावलेले, देह आणि देहाच्या अल्पकाळाच्या प्राप्तीपासून नेहमी न्यारे, विनाशी सुदबुद विसरलेले आहात. अशी नेहमीची स्थिती अनुभव करण्यात नंबरवार का होता? बापदादा याचे कारण पाहत होते. सगळं जाणता आणि सगळं सगळ्यांना प्राप्तही आहे, पद्धतही माहीत आहे, सिद्धीचेही ज्ञान आहे, कर्म आणि फळ दोन्हीचे ज्ञान आहे, पण नेहमी बॅलन्समध्ये राहता येत नाही. वेळेवरही बॅलन्सची ईश्वरीय नीती पाळता येत नाही. म्हणून प्रत्येक संकल्पात, प्रत्येक कर्मात बापदादा आणि सर्वश्रेष्ठ आत्म्यांचे श्रेष्ठ आशीर्वाद, वरदान प्राप्त होत नाही. मेहनत करावी लागते. सहज सफलता अनुभव होत नाही. यादमध्ये राहून सेवा करणे हे आहे याद आणि सेवेचे बॅलेन्स. पण सेवेमध्ये राहून वेळेप्रमाणे आठवण करणे, वेळ मिळाला तर आठवण केली, याला म्हणतात अनबॅलन्स. सेवाच याद आहे आणि यादमध्ये सेवा आहे. हा थोडासा विधीचा फरक सिद्धीला बदलवून टाकतो. सेवा खूप चांगली आहे, हा स्वमान चांगला आहे, पण जितका स्वमान तितके निर्माण भावनेने राहिले का? करावनहार बापाने निमित्त बनून सेवा करवून घेतली. हा आहे निमित्त निर्माण भाव. स्वमान आणि निर्माण दोन्हीचा बॅलन्स नसल्यामुळे स्वमान देह अभिमानात बदलून जातो. सेवा झाली, सफलता झाली, हा आनंद तर व्हायलाच पाहिजे.
वाह बाबा, तुम्ही निमित्त बनवलं. तसेच जबाबदारीचे ताजधारी असल्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये जबाबदारी पूर्ण पाळायची आहे. लौकिक प्रवृत्ती असो, अलौकिक प्रवृत्ती असो, अगर ईश्वरी सेवेची प्रवृत्ती असो, दोन्ही प्रवृत्तीची आपली आपली जबाबदारी पाळण्यात जितके न्यारे तितके प्यारे हा बॅलन्स पाहिजे. प्रत्येक जबाबदारी पाळणे गरजेचे आहे, पण जितकी मोठी जबाबदारी तितके डबल लाईट. जबाबदारी पाळत असताना जबाबदारीच्या ओझ्यापासून न्यारे, याला म्हणतात बापाचा प्यारा. घाबरू नका, काय करू, मोठी जबाबदारी आहे, कठीण आहे, अशी जाणीव होणे म्हणजे ओझं आहे. कोणत्याही जबाबदारीच्या कर्माच्या हालचालीचे ओझे नाही. याला म्हणतात न्यारे आणि प्यारेचा बैलेंन्स ठेवणारे. बापदादा म्हणतात, पुरुषार्थामध्ये प्राप्तीचा नशा आणि खुशी आवश्यक आहे, पण प्रत्येक पावलात उन्नती वा उडती कलेचा अनुभव गरजेचा आहे. हा बॅलेन्स नेहमी राहिला पाहिजे. बाबा तर नेहमी मुलांना पाहून आनंदित होतात. एक मुलगा विश्वाचा दीपक आहे. फक्त कुलदीपक नाही, बेहदच्या कुळाचे दीपक म्हणा, नाहीतर विश्वाचे दीपक म्हणा. बापदादा विचारतात, अमृतवेला नेहमी शक्तिशाली आहे का? अमृतवेला शक्तिशाली असेल तर पूर्ण दिवस शक्तिशाली राहीन. ही वरदानांची वेळ आहे. प्रवृत्तीमध्ये राहत असतानाही नेहमी या वृत्तीमध्ये राहता का की मी न्यारा आणि नेहमी बापाचा लाडका आहे? एक आहे देहाचे बंधन, दुसरे मनाचे बंधन, तिसरे आहे संबंधाचे बंधन, व्यवहाराचे बंधन. अशा सर्व बंधनांपासून मुक्त राहा.
निर्बंधन आत्मा बंधन बंध नहीं सकती. निर्बंधन आत्मा बांधल्या जाऊ शकत नाही. सगळे बंधन लगनच्या अग्नीने भस्म करणारे. लगन अग्नी आहे. निर्बंधन उडवतो. बंधन संपले तर पक्षी उडेल ना? सोन्याचा पिंजरा असला तरी त्यात फसणार नाही. सोने आकर्षित करते. यादगारमध्येही दाखवतात. सोन्याचे हरिण आले होते. ओम शांती.